मी काही ज्योतिषी नाही ना, त्यामुळे कसं सांगू शकणार काय होईल. आतापर्यंत जे चाललंय तसंच त्यांचं चालणार पुढे.
संजय राऊत म्हणताय की बीड प्रकरणामध्ये जे आहे ते मुख्य आरोपीला वाचवण्याचं काम मुख्यमंत्री करतायत, माफियांना प्रोटेक्शन देण्याचं काम मुख्यमंत्र्यांकडून सुरू आहे.
माझ्या माहितीप्रमाणे संजय राऊतची मानसिकता आता चांगली नाही आहे. डिप्रेशनमध्ये सध्या संजय राऊत आहेत. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष मी तर देत नाही, आपणही देऊ नका.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढवणार आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका
भाजपचे वरिष्ठ निर्णय घेतील, त्याच्यासाठी आजचं हे शिबिर आहे. आज निर्णय होईल. वरिष्ठ इथं अमित शहाजी येत आहेत, ते निर्णय देतील, त्या निर्णयाप्रमाणे वाटचाल होईल.